हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवते आहे एकदम झटपट अशी कारल्याची भाजी, अतिशय सुंदर लागते. तर स्टार्ट करूया. पहिल्यांदा मी इथे कारली घेतलेली आहेत, उभी चिरून घेतलेली आहेत. म्हणजे जे एक कारला आहे ते उभं चिरलेलं आहे आणि त्याला बारीक बारीक चिरून घेतलेलं आहे. अर्धचंद्र असतो त्या टाईपमध्ये, तुम्ही कसंही चिरून घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, जास्त मीठ टाकायचं नाही आहे आणि त्याला चुरून घ्यायचं आहे. जसं मी या व्हिडिओमध्ये चुरून घेते त्या पद्धतीने. आणि त्यानंतर त्याचा असा जो फेस टाईप बघा, इतकं पिळायचं आपण चुरून घ्यायचं आहे की त्याचं पिळल्यानंतर पाणी निघालं पाहिजे अक्षरशः. त्या टाईपमध्ये आपल्याला ती कारली पिळून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा कडवटपणा आहे तो नाहीसा होतो. तर असं पिळून घेतलेलं आहे बघा मी, पाणी एवढं पाणी निघतं त्या मिठामुळे. अशा पद्धतीने फेसाळाचं पाणी निघतं. आणि अशी मी एकदम जोरात मुठ्ठ दाबून अशी कारली आपण पिळून घ्यायची आहे आणि सुकी करायची आहे. तर इथे मी घेतलेलं आहे ते ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि लसूण. तर आपण स्टार्ट करूया. पहिल्यांदा कढई तापत ठेवली, त्यामध्ये टाकायचं आहे तेल. तेल छान तापलं की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बारीक चिरलेले दोन लसूण आहेत ते टाकायचं आहे ठेचलेला. आता छान असा गुलाबीसर झाला लसूण की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जी कारली होती ती टाकायची आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि चविष्ट लागते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा. तर आपण हे टाकली कारली, आता आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान आपण त्याला परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कांदा आवडत असेल तुम्ही टाकू शकता, पण ही अशी अतिशय सुंदर लागते अशी भाजी. ह्याला आता मी पसरवून घेते कढईमध्ये, आणि ती सगळीकडून ती शिजेल. बघा रंग बदललेला आहे भाजीचा. मंद आचेवर तिला ठेवली होती शिजण्यासाठी. तर त्यामध्ये टाकते मी हळद आणि त्यानंतर आपण टाकायचं आहे लाल तिखट. त्यानंतरच टाकायचं, कारण भाजी शिजताना हे मसाले करपून जाऊ शकतात, म्हणून मग मी हे नंतरच टाकते हळद आणि लाल तिखट. तर छान असं मिक्स करून घ्यायचं.
आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे ओलं खोबरं टाकूया. ओलं खोबऱ्याचा चव आहे तो यामध्ये मी टाकला. भरपूर टाकायचं, जर कोणाला कडू भाजी लागत असेल तर जास्त चव टाकला खोबऱ्याचा तर भाजी अजिबात कडवट लागत नाही. तसंही आपण ती पिळून घेतलेली आहे. आणि जर तुम्ही ओलं खोबरं जास्त टाकलं तर अजिबात कडू लागत नाही आणि कुणीही आवडीने खाईल अशी भाजी तयार होते. छान असं आपण स्प्रेड करून घ्यायचं आहे कढईभर, म्हणजे ते एकदम इवन शिजेल सगळीकडून. यामध्ये टाकायची आपण कोथिंबीर. कोथिंबीरीमुळे सुद्धा मस्त असा स्वाद येतो भाजीला. छान असं वाफवून घेऊया भाजीला. झाकण ठेवून तुम्ही ठेवू शकता आणि त्यावर पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून ती वाफेवर पाणी भाजी जी आहे ती शिजेल आणि खाली जी कढईला लागणार नाही म्हणून थोडंसं पाणी टाकलेलं आहे वरती. आता 10 मिनटं झालेली आहेत. मंद गॅसवरती मी ठेवलं होतं आचेवर. मस्त अशी भाजी आपली कारल्याची रेडी झालेली आहे आणि अति चविष्ट लागते. साहित्य कमी आहे तरीसुद्धा खूप लाजवाब लागते. तुम्ही अगदी ह्या पद्धतीने एकदा करून बघा. मस्त अशी सुकी झालेली आहे भाजी. आणि जे नाही खात ना की नारळाची भाजी कडू असते, त्यांना अशा पद्धतीने करून खाऊ घाला, त्यांना नक्कीच आवडणार. तर कारल्याची भाजी झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा.